Hello friends, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चैत्र महिना चालू झाला आहे आणि चैत्र महिना म्हणलं की आपली हळदी कुंकाची लगबग चालू होते आणि हळदी कुंकू म्हणलं की कैरीचं थंडगार पन्हं आणि आंबट गोड चटकदार अशी कैरीची डाळ. चला तर मग कैरीची डाळ कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पन्हं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, त्यामुळे आज आपण कैरीची डाळ कशी करायची ते पाहणार आहोत. सुरुवातीला मी हरभऱ्याची डाळ एक रात्रभर एक वाटी भिजवून ठेवलेली आहे आणि एक वाटी डाळीला मीडियम आकाराची एक कैरी असं माप आपण आज घेणार आहोत. ही डाळ करताना तोतापुरी कैरीचा मी वापर केला आहे, कारण ही कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे शक्यतो याच कैरीचा वापर करावा. आता ही साल काढून आपण एक कैरी खिसून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण कैरी आता खिसून घेतलेली आहे. आता आपल्याला जी भिजवून ठेवलेली डाळ आहे ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. पण बारीक करताना या डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, अजिबातसुद्धा पाण्याचा अंश डाळीत नाही ठेवायचा आहे, कारण थोडी जरी पाणी राहिलं तर डाळ एकदम अशी पेस्ट तयार होते, म्हणून पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. डाळ बारीक करताना त्याच्यात अर्धा चमचा जिरे घालायचे, थोडंसं आलं घालायचं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. खोवलेलं एवढ्यासाठी की जर तुकडे घातले तर मग डाळ जास्त बारीक होऊ शकते, त्यामुळं खोबरं खोवूनच घालायचं आहे. खोबरं घातल्याने डाळीला चव खूप छान येते, त्यामुळे ओल्या खोबऱ्याचा वापर तुम्ही नक्की करा. आणि चवीनुसार तुम्हाला त्याच्यात हिरवी मिरची घालून घ्यायची. मी चार ते पाच मिरच्यांचा वापर केला आहे, तुम्हाला किती कमी जास्त तिखट त्याप्रमाणे तुम्ही मिरची घालायची. तुम्ही पाहू शकता आता आपली डाळ व्यवस्थित बारीक झालेली आहे. डाळ अशी दाताखाली खाताना लागली पाहिजे अशा पद्धतीनेच डाळ बारीक करायची, पेस्ट होऊ द्यायची नाही आहे. आता आपण जी कैरी खिसून ठेवली आहे त्या अर्ध्याच खिसाचा मी फक्त वापर करणार आहे, कारण काय होतं सगळा खीस जर एकदम टाकला तर मग एखाद्या वेळेस डाळ आंबट होण्याची शक्यता असते, कारण कैरीची चव माहीत नसते आपल्याला किती आंबट येते, त्यामुळं थोडीशीच कैरी घालून आधी आपल्याला ही डाळ तयार करायची.
त्याच्यात आता आपल्याला एक ते दीड चमचा साखर घालून घ्यायचे, थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आधी आपण मीठ घातलं आहे त्यामुळं आता जरा बेतानी घालायचं आहे. अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिश्रण आपल्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे, कारण कैरी जर व्यवस्थित मिक्स झाली नाही तर डाळीला चव चांगली येत नाही, त्यामुळं ते एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हलवून पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याला खमंग अशी फोडणी घालायची आहे. या फोडणीसाठी तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. एक दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर वाळलेली आपली लाल मिरची असते ती तीन ते चार मिरच्या घालायच्या. तसंच त्याच्याबरोबर अर्धा चमचा हिंग घालायचा आणि अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातली की गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर मग हळद जर करपली तर डाळीचा कलर बिघडतो. गॅस बंद करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर दिसतोय ते. आता दहा ते पा बारा आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. अशी मस्तपैकी आता खमंग आपली फोडणी रेडी झाली आहे. ती फोडणी आपल्याला डाळीवर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती सुंदर दिसते ती. आता फोडणी घालून झाली आहे. ही डाळ व्यवस्थित आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आता ही डाळ आपली पूर्ण रेडी झाली आहे. आता आपल्याला सर्व करताना ह्याच्यावर पुन्हा खोवलेलं थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही डाळ तयार करून बघा, अतिशय सुंदर चविष्ट ही डाळ लागते. आणि हळदी कुंकू तुमच्याकडे नसली तरी तुम्ही खायलासुद्धा ही डाळ करू शकता. रेसिपी आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त बायकांना हळदी कुंकाला बोलवा, मोगऱ्याचा गजरा आणि ही डाळ खायला द्या, सगळेजण खूप खुश होतील. अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकाचा आनंद लुटा. Thank you.